कर्नाटकामधील धर्मस्थळ 800 वर्ष जुन्या ऐतिहासिक मंजुनाथेश्वर मंदिरासाठी ओळखलं जातं. हेच धर्मस्थळ आता संपूर्ण देशात एका भयानक रहस्याचं केंद्र बनलं आहे. या मंदिराचा एक पूर्व सफाई कामगार मानवी सांगाड्यांनी भरलेली बॅग घेऊन पोलिसांसमोर आला आणि त्याने बरेच धक्कादायक आरोप केले. गेल्या काही दशकांमध्ये मंजुनाथ मंदिराचे प्रशासन आणि प्रभावशाली लोकांच्या आदेशानुसार 100हून अधिक महिला, अल्पवयीन मुली आणि गरीब लोकांची हत्या करण्यात आली आणि त्यांचे मृतदेह धर्मस्थळच्या जंगलात पुरण्यात आले. या आरोपामुळे सगळा देश हादरला. प्रत्येकाला या घटनेमागचं सत्य जाणून घ्यायचं आहे. या विसलब्लोअर सफाई कामगाराने धर्मस्थळ पोलीस ठाण्यात FIR दाखल केली. FIR नंतर पोलीस आणि SITच्या तपासात कोणकोणते पुरावे सापडले, त्या पूर्व सफाई कर्मचाऱ्याने आतापर्यंत कोणकोणते खुलासे केले, या व्हिडिओमध्ये तुम्हाला या प्रकरणाशी संबंधित प्रत्येक अपडेट मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे संचिता हरपुडे आणि तुम्ही बघायला सुरुवात केलं the details. कर्नाटकमधील दक्षिण कन्नड जिल्ह्यात धर्मस्थळ नावाचं एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. इथलं श्री मंजुनाथ स्वामी मंदिर देशभर प्रसिद्ध आहे. नेत्रवती नदीच्या काठावर असलेल्या या मंदिरात महादेवाची मंजुनाथ या रूपात पूजा केली जाते. मंजुनाथ मंदिराची एक अनोखी प्रथा आहे. मंदिराचे प्रशासन जैन धर्मीय चालवतात, पण पूजा मात्र वैदिक परंपरेनुसार हिंदू पुजारीच करतात. मंदिरात दररोज हजारो भाविकांना मोफत भोजन दिलं जातं. धर्मस्थळ ट्रस्टच्या अंतर्गत अनेक शाळा, हॉस्पिटल्स आणि समाज कल्याण योजना चालवल्या जातात. जैन धर्मातील हेगडे कुटुंब शेकडो वर्षांपासून मंदिराची देखभाल करत आहे. स्वच्छता आणि प्रशासन सुद्धा सांभाळत आहे. काही दशकांपूर्वी मंदिर परिसर स्वच्छ करण्यासाठी एका दलित सफाई कामगाराची नियुक्ती करण्यात आली. मागच्या 3 जुलै रोजी तोच सफाई कर्मचारी मानवी सांगाड्यांनी भरलेली बॅग घेऊन धर्मस्थळ पोलीस ठाण्यात आला. त्या व्यक्तीने स्वतःची ओळख धर्मस्थळाच्या मंजुनाथ मंदिराचा माजी सफाई कामगार असल्याचं सांगितलं. त्याने आरोप केले, 1995 ते 2014 दरम्यान बलात्कार आणि हत्या झालेल्या अनेक महिला आणि शाळकरी मुलींचे मृतदेह पुरण्यासाठी त्याला सांगण्यात आलं होतं. गेल्या 11 वर्षांपासून तो भीतीपोटी देशातल्या वेगवेगळ्या राज्यात ओळख लपवून भटकत आहे. एखाद्या दिवशी आपल्यालाही मारलं जाईल या भीतीने जगत आहे. तो भूतकाळातील आठवणी विसरू शकला नाही. प्रायश्चित करण्यासाठी तो काहीतरी नवीन करू इच्छितो. त्या माणसाने असा दावा केला आहे की त्याने शहरातील प्रभावशाली लोकांच्या सांगण्यावरून शेकडो मृतदेह पुरले. नेत्रवती नदीजवळ फक्त एकाच ठिकाणी त्याने तब्बल 70 ते 80 मृतदेह पुरले. हे सर्व मंदिर प्रशासनातल्या आणि गावातल्या शक्तिशाली लोकांच्या आदेशावरून केलं गेलं. त्याने हल्ल्यांची एक भयानक यादी सांगितली. ऍसिडने जळालेल्या चेहऱ्याच्या महिला, अंगावर कपडे नसलेल्या अर्धनग्न आणि गळा दाबून मारलेल्या मुली, त्याचबरोबरच शाळेचा ड्रेस घातलेली एक अल्पवयीन मुलगी जिला त्याने तिच्या शाळेच्या बॅगसह पुरलं होतं.
त्याचबरोबर 2010 मध्ये कल्लेरी इथल्या पेट्रोल पंपजवळ साधारणतः 12 ते 15 वर्ष वयाची एक मुलगी अर्धनग्न अवस्थेत आढळली होती आणि तिच्या अंगावर देखील लैंगिक अत्याचाराच्या खुणा होत्या. तक्रारदाराने तिला सुद्धा तिथेच पुरलं. त्याने बेघर, गरीब आणि भिकारी पुरुषांचे खून होताना उघड्या डोळ्याने बघितले. हे सगळेच मृतदेह धर्मस्थळाच्या जंगलात पुरण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याने अनेकदा दबाव आणि जीवे मारण्याच्या धमक्यांना घाबरून असं केलं होतं. त्याचा भूतकाळ त्याला विसरता येत नव्हता आणि म्हणूनच त्याने दक्षिण कन्नडच्या ACPशी संपर्क साधला. पुरावा म्हणून खोदून काढलेल्या मानवी अवशेषांचे फोटो दाखवले. स्वतःसाठी आणि त्याच्या कुटुंबासाठी संरक्षण मागितलं. विटनेस प्रोटेक्शन ॲक्टनुसार सध्या व्हिसलब्लोअरची ओळख गुप्त ठेवण्यात आली आहे. पोलीस स्टेशनला जाण्यापूर्वी तो ॲडव्होकेट ओजस्वी गौडा आणि सचिन देशपांडे यांना भेटला होता. 4 जुलैला धर्मस्थळ पोलीस स्टेशनमध्ये BNSच्या कलम 211 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सामूहिक दफनच्या या बातमीने संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं. प्रकरणाला न्यूज चॅनल आणि सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळताच धर्मस्थळातून गायब झालेल्या पीडितांचे नातेवाईक समोर येऊ लागले. त्यापैकीच एक म्हणजे बंगळुरू इथल्या निवृत्त CBI stenographer Sujata Bhat. त्यांची मुलगी अनन्या 2003 मध्ये धर्मस्थळाच्या कॉलेज ट्रिप दरम्यान बेपत्ता झाली होती. सुजाता यांनी आरोप केला की स्थानिक पोलिसांनी बेपत्ता मुलीची तक्रार नोंदवण्यास नकार दिला आणि त्यांच्या मुलीवरच घरातून पळून गेल्याचा आरोप केला. जेव्हा सुजाताने गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांचे अपहरण करून बेशुद्ध होईपर्यंत जब्बर मारहाण करण्यात आली. 3 महिन्यांनंतर जेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये जाग आली तेव्हा त्यांच्या डोक्याला गंभीर जखमा झाल्या होत्या. सुजाता हॉस्पिटलमध्ये कशा पोहोचल्या हे त्यांना काहीच आठवत नव्हतं. आता 20 वर्षांनंतर त्यांना वाटते की त्यांच्या मुलीला सुद्धा याच सफाई कामगारांनी पुरले असावे. 11 जुलैला तो सफाई कामगार बेलथांगडी न्यायालयात दंडाधिकाऱ्यांसोबत BNSच्या कलम 183 नुसार आपला जबाब नोंदवण्यासाठी हजर झाला. त्याने त्याच्या दाव्यानुसार दफनभूमीतून उकरून काढलेली मानवी सांगडे कोर्टासमोर सादर केले. त्यानंतर जे काही घडले त्यामुळे तपासावर काळी छाया पडली. 14 जुलैला सफाई कर्मचाऱ्याने पोलिसांना दिलेल्या लेखी जबाबातील गोपनीय माहिती लीक झाल्या. काही युट्यूबर्सनी ती व्हिडिओच्या माध्यमातून युट्यूबवर अपलोड केली. या लीकमुळे तक्रारदाराच्या जीवाला धोका निर्माण तर झालाच, शिवाय पोलिसांच्या निष्पक्षतेबद्दलही शंका निर्माण झाली. त्यानंतर व्हिसलब्लोअरने स्वतः भारताच्या मुख्य न्यायाधीशांना पत्र लिहून संरक्षण देण्याची विनंती केली आणि या गोपनीयतेच्या उल्लंघनाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली. 19 जुलैला केसचं गांभीर्य लक्षात घेत राज्य सरकारने DGP Pranab Mohanty यांच्या नेतृत्वाखाली SIT नियुक्त केली. SITने 25 जुलैला स्थानिक पोलिसांकडून प्रकरणाच्या फाईल्स ताब्यात घेतल्या.
आणि लगेचच ग्राउंड लेव्हलवर तपास सुरू केला. 27 जुलै रोजी तक्रारदार सफाई कामगाराने SIT समोर त्याचा जबाब नोंदवला आणि नेत्रवती नदीजवळील जंगलातील सर्व संशयित दफन स्थळांची ओळख पटवली. रेव्हेन्यू, फॉरेस्ट आणि लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत SITने कडक सुरक्षेत 17 वेगवेगळ्या दफन स्थळांचे खोदकाम सुरू केले. सुरुवातीच्या 5 साईट्सवर कोणतेही मानवी अवशेष सापडले नाही. मात्र 31 जुलै रोजी साईट क्रमांक 6 वर मानवी सांगाड्यांचे अवशेष सापडले. तुटलेल्या डोक्याच्या कवटीचे तुकडे, पॅन कार्ड आणि एक ATM card, जे कदाचित एखाद्या पुरुष पीडिताचे असावे. सापडलेले अवशेष फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आले. साईट क्रमांक 11 आणि 11 अ मधून सुमारे 100 मानवी हाडे आणि मानवी कवटी सापडली. सर्वात संवेदनशील साईट क्रमांक 13 या साईटवर जवळपास 70 ते 80 मृतदेह पुरल्याचा आरोप होता. या साईटला GPR तंत्रज्ञानाचा वापर करून स्कॅन करण्यात आलं आणि 18 फूट खोलीपर्यंत खोदण्यात आलं. सफाई कर्मचाऱ्याने दाखवलेल्या सर्व 17 साईट्सचं उत्खनन आता पूर्ण झालं आहे. व्हिसलब्लोअरच्या तक्रारीत एक त्रासदायक पॅटर्नचा उल्लेख आहे. धर्मस्थळ पोलीस रेकॉर्डनुसार 1980 पासून धर्मस्थळ परिसरात बेपत्ता व्यक्ती आणि अनैसर्गिक मृत्यूचे 416 गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी बरेच महिलांशी संबंधित आहेत. मंजुनाथ मंदिर हे श्रद्धेचं प्रतीक आहे, परंतु त्याचे मुख्य प्रशासक खासदार वीरेंद्र हेगडे आहेत आणि माजी सफाई कामगारांनी मंदिर प्रशासकांच्या सूचनेनुसार मृतदेह दफन केल्याचे आरोप केले. त्यामुळे संशयाची सुई हेगडे कुटुंब आणि राज्यसभा खासदार वीरेंद्र हेगडे यांच्याकडे वळते. खासदार वीरेंद्र सध्या मंजुनाथ मंदिराचे मुख्य प्रशासक आहेत. 2012 मध्ये धर्मस्थळात घडलेल्या सौजन्य बलात्कार आणि खून प्रकरणात हेगडे कुटुंबावरच आरोप लागले होते. धर्मस्थळची ही कहाणी फक्त एका ठिकाणाची किंवा मंदिराची नाही, ही अशा अंधाराची कहाणी आहे जिथे सत्य दाबलं गेलं आणि लोकांना भीतीने जगण्यासाठी मजबूर करण्यात आलं. एका सफाई कामगाराने आपला जीव धोक्यात घालून त्या अंधाराला आव्हान दिलं आहे, पण काही प्रश्न मात्र निरुत्तर आहे. त्या पीडित कबरीपर्यंत न्यायाचा प्रकाश पोहोचेल का? दशकांपासून दडपलेले आवाज या आधुनिक युगात ऐकू येतील का? 2025 मध्ये उघड झालेल्या खळबळजनक सामूहिक दफन प्रकरणातील खरा गुन्हेगार कोण आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं पोलीस तपासातून आणि SITच्या तपास अहवालातून समोर येतील आणि हे गूढ लवकरच उलगडेल. धर्मस्थळ प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, कॉमेंट करून नक्की सांगा. या सामूहिक दफन प्रकरणातील लेटेस्ट अपडेट्स वेळोवेळी आपल्या the detail चॅनलवर तुम्हाला मिळत राहतील. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.